नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी एक नंबर जबरदस्त भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लहानपणापासूनच देशप्रेमाची भावना त्यांच्या मनात भरलेली होती. टिळकांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना पुढील शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्यात आले. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी बॅचलर ही पदवी मिळवली. टिळक हे लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. टिळक लहान असताना त्यांची आई वारली आणि ते 16 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचाही मृत्यू झाला. गणित व संस्कृत हे टिळकांचे आवडते विषय होते. डेक्कन कॉलेजमध्ये असतानाच त्यांची मैत्री गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी झाली. त्यांच्या मदतीनेच टिळकांनी सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम केले. 1885मध्ये टिळकांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले व यात कोणताही पगार न घेता ते काम करू लागले. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्राच्या माध्यमातून ते इंग्रज सरकारविरुद्ध टीका करू लागले. याशिवाय लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली.
1887 साली पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध बंड केले. त्यांच्याविरुद्ध आपल्या वृत्तपत्रातून टीका करणे सुरू केले. यामुळेच इंग्रजांनी टिळकांना कारावासाची शिक्षा ठोठावली. मंडालेच्या तुरुंगात 6 वर्षाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा प्रकारे इंग्रजांशी लढत असताना 1 ऑगस्ट 1920 रोजी दीर्घ आजाराने लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणाऱ्या या महान नेत्याला असंतोषाचे जनक मानले जाते. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्याला अभिमान वाटायला हवा. अशा या थोर नेत्याला प्रणाम करत मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.